कारण कसं असतं माहिती आहे का, एकदा तुम्ही रेंट न दिलं ना, तुम्ही महिन्याच्या महिन्याला आले तरी काही हरकत नाही, पेमेंट न्यायला म्हणा नाही तर घर बघायला म्हणा, तो काही प्रॉब्लेम नसतो. पण यांचं काय झालं, प्रश्न होते की मोटर कसं काय जळाली, एवढ्या दिवसात जळाली नाही आणि आताच कशी जळाली, नाही काय. तर असा विषय झालाय आमचं, म्हणजे एकदम
शनिवार वाडा लाल माल बाजूलाच होता, पाहिलं लाल माल.
हे बघा इकडं हे विजू सेठ आहे, हे आहे का सरकारी नोकरीला आहे, हां VIP person आहे. यांना आम्ही नाश्त्याला बोलवलं होतं तर हे आले नाही आमच्याकडं. आणि शेजारी ओमभाऊ आहे, ओमभाऊनं 2-3 वेळेस सांगितलं त्यांना की जा जा म्हणून, पण हा म्हणे आम्हाला जायला आणि यायला परवडत नाही.
विशेष काय माहितीये का, एकादशीचा उपवास आहे का स्वतःच्या घरी सोडत असते असं म्हणतात.
नाही नाही यांचं सांगायलो रे.
ते सोड रे, ती मोठी लोक आहे, सरकारी ड्युटीवाले, त्यांचं काय.
हा ते काय म्हणे आम्हाला पायऱ्या खालीचा यायला आणि जायला लय जड जातंय त्याच्यामुळं.
हा, पण 4 दिवसापासून ते घरात नाहीये, नुसतं बाहेरच फिरायले.
आणि कालच मार्केटमध्ये गेले होते, त्याच्या परवा दिवशी तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, फिनिक्स मॉलला होते. म्हणजे इकडं तिकडं फिरायला त्यांना पाय नाही दुखत, पण फक्त हे बा इथून तर इथपर्यंत यांना त्यांना दुःख.
आणि त्याने त्याच्या व्हिडिओ सांगितलं सुदर्शन, त्याने त्याच्या व्हिडिओ सांगितलं आम्ही जाऊन आलो म्हणून सुदर्शनची नाश्त्याला.
आणि हा ते तर आम्हाला कळालंच नाही. मी व्हिडिओ बघितल्यानंतर तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी डायरेक्टली सांगितलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन आलो. मी आईला विचारलं तर आई म्हणे नाही आले म्हणे, आम्ही बोलवलं पण नाही आले म्हणे. कारण त्या दिवशी ताई ते सगळे आले होते, पण मग नंतर हे त्या दिवशी आलेले नव्हते, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आले तर यांना सांगितलं.
हे शानू इकडे मला बघून काय येते.
तर हे डायरेक्टली म्हणले की आम्हाला पाय दुखतात म्हणे खाली आणि वर यायला, त्याच्यामुळं नको म्हणे.
इधर आ, इधर आ.
तर म्हटलं जाऊ द्या, हा पण म्हणे जाऊ नका म्हणे.
कोण म्हणलं?
हा विजय,
तोच म्हणलं.
तू कधी नाश्ता केला रे बाबा? कधी केला?
काही नाही रे भैया, उगा बोलाची कडीन बोलाचा भात एवढंच आहे त्याच्याकडं.
तुम्हाला वाटतंय ते त्याला असं करतोय काही असं वागतोय तो, त्याच्यामुळे त्याच्यासोबत तसं बोलावं लागतं. काल त्याच्यामुळेच मी 1-2 शब्द बोललो त्याला. तर म्हटलं जाऊ द्या मग, नाही यायला तर विषय सोडून द्या.
चला चला,
जाऊ दे, चला जा, उपास सोडा आता, नाही नका लागू, नाही येत ते.
येत नाही का जेवायला विजू?
ए चल विजय यायला का, ये ना, ये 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 चल ये पटकन.
चल ना. अरे ये ना,
आहे का पा, अजून मी तो नाहीच म्हणायला लागला यायचं म्हणलं तर.
स्पेशल आहे आमच्याकडे पुडाची वडी.
काय एवढं काय मान लागेल, जाण जेव्हा जात असेल तर रे
ये विजू भाऊ, ये
कुठं बसली तू?
यायला की थांब, ताट वाट जाय.
ये ये ये, एक ताट वाट ये ना.
जाय येतो नंतर,
अरे जेवायचं आपल्याला लगेच आता, नंतर काय आला,
उपास सोडायचा जाय.
चल ना बरं ये ना. मित्रांनो काय झालं ना, पहिले मी जालन्याला होतो त्यावेळेस मला जास्त वेळ दुकानातच बसून राहावं लागायचं, त्याच्यामुळं मला काही जाणवलं नाही चेहऱ्याबद्दल. पण ज्यावेळेस मी पुण्याला शिफ्ट झालो ना त्यावेळेस काय झालं की इकडं कामानिमित्त बाहेर जावं लागायचं, त्याच्यामुळं 6-7 तास मला गाडीवर फिरावं लागायचं. त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावर एवढे डाग पडले, ॲक्ने आले आणि फोड पण येऊ लागले. त्याच्यामुळं मी म्हणजे खूप मला त्रास होऊ लागला. तर आत्ता माझा चेहरा एकदम ओके झाला. तर मला भरपूर अशा कमेंट आल्या की दादा तू चेहऱ्यासाठी काय यूज करतो, तर त्याच्यासाठी मी हे बघा, हे क्युअर स्किन हे प्रोडक्ट यूज करतो. तर तुम्ही म्हणाल की हे कसं मागवलं तू, तर गुगल प्ले स्टोअरला जायचं आणि क्युअर स्किन हे ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही तिथे तुमचं रजिस्ट्रेशन करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्टर हे होतात. डॉक्टरनंतर तुम्हाला तुमच्या चेहऱ्याचं काय समस्या आहे, तुम्ही किती वेळ बाहेर फिरता, उन्हात किती वेळ असता, तुमच्या चेहऱ्याचे काय प्रॉब्लेम आहे, याच्यासाठी तुमच्या चेहऱ्याचे फ्रंट साईडनं आणि साईडने असा फोटो मागवतात. त्यानुसार तुम्हाला त्याची किट बनवून मिळते. हे बघा, माझ्या चेहऱ्यानुसार मला अशी किट बनवून मिळालेली आहे. त्याच्यामध्ये 4 प्रोडक्ट आहे. तर तुमच्या जर प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमनुसार तुम्हाला किट वेगळी बनवून मिळू शकते, कारण मला जी मिळाली ती तुम्हाला नाही मिळू शकत, कारण सगळ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, त्यानुसार किट बनवून मिळते. क्युअर स्किन ॲप जे आहे ना, फक्त चेहऱ्यासाठीच नाही तर केसासाठी पण काम करतात. तुमचे केस गळतात, टक्कल पडलंय, कोंडा झालाय किंवा असे काही जर प्रॉब्लेम असेल त्याच्यावर पण काम करतात. क्युअर स्किन ॲपमध्ये तुम्हाला फ्री सर्व्हिसेस मिळतात, फ्री मंथली फॉलोअप असतो आणि त्याच्यानंतर डाएट प्लॅनसुद्धा तुम्हाला दिला जातो. ही जी किट मागवली ना मी, ही 1600 रुपयाची आहे. पण तुम्हाला जर लवकर रिझल्ट लागत असेल ना तर अशाच प्रकारची किट येईल, पण ती 2100 रुपयाची असते. तुम्हाला जर मागवायची असेल तर कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. आणि माझा कुपन कोड VAISHU100 हा जर यूज केला तर तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल. लवकर जा आणि ॲप डाउनलोड करा. तू ये ना, तू आल्यावर तू येतो. तू
मला पुढे वड्या नाही आवडत.
वरण आहे सगळं आहे दुसरं.
ए ताट घेऊन ये ना मग.
टाटा गिटा कुठं रे बाबा, काही सांगायला तुम्ही.
आता तुला आवडत नाही म्हणल्यावर.
पाय दोघायला बोलवायला लागलो, आवडतं त्याला पण मुद्दा म्हणून येणं झाला तो. ये मग, येत असेल तर विजू.
हॅलो.
बस. आणि आपला आज मेनू आहे उपास सोडायला. वा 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 वा, कालचा उपास धरला आमच्या बाईनं.
तिचा उपवास होता मग कालचा.
तुम्हाला सांगतोय काहीच नाही खाल्लं.
नाही खाल्लं बिस्किट ते काहीच नाही.
जेवण केलं तर काय खाती भाजी? वरण. वा वा वा, हे बघा आजचा मेनू असा आहे. ठीक आहे, झालं का रे? हो मौजे इथं नेऊन देतो मी, जेवण झालं की थोड्या वेळात, कारण त्यांचा स्वयंपाक चालूच आहे आता. आई रात्रीच काय भिजू गिजू घालावं लागतं गेला. याच्या आधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलंच असेल की आम्ही कशा प्रकारे करतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक असा विषय येणार आहे की आम्ही ती रूम का सोडली, हे भरपूर जणांच्या कमेंट होत्या आणि त्याविषयी मी आज बोलणार आहे सगळं सविस्तर, की काय झालं, काय प्रॉब्लेम झाला होता पुण्यात आल्यानंतर पहिल्याच वेळेस आपल्यासोबत कसा स्कॅम झाला किंवा आपल्याला कसं लोकांनी फसवलंय. कारण आपण प्रामाणिकपणानं सगळे पैसे सगळ्या गोष्टी देऊन बी लोक आपल्याला कसा त्रास देतात हे सांगणार आहे मी तुम्हाला थोड्याच वेळात जेवण झालं की. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मी भेटतो तुम्हाला लगेच 1-2 मिनिटात. तर नमस्कार सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज विषय असा होता, मी तुम्हाला आधी एकदा सांगणार होतो, पण म्हटलं आपले पैसे गुंतलेले आहे त्याच्यामुळं आपण सांगितलं नाही. पण आम्ही ज्यावेळेस इथं आलो ना त्यावेळेस आमच्यासोबत सगळ्यात मोठा स्कॅम झाला रूममध्ये. तर काय काय ग?
बडबड करू नको.
तर इथं आम्ही एक रूम बघितली होती. म्हणजे घरच होतं, एक स्वतंत्र घरच होतं. ते पण आपले ओम भाऊच्या यूट्यूब फॅनच होते ते, त्यांची मुलगी. त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं होतं की माझ्या पप्पांचं घर आहे म्हणे, तिथं तुम्ही घेऊ शकता म्हणे, रेटना चांगलं आहे, एकदा तुम्ही जाऊन भेटा म्हणे त्यांना. तर ठीक आहे म्हटलं. आम्ही ते मावशीची बिमार होती, त्याच्यामुळे मी जालन्याला होतो. तर मी तर रविभाईला पाठवलं होतं, तर त्याला आवडलं ते आणि त्याने फोटो टाकले, तर आम्हाला पण आवडलं होतं. मग आम्ही ते डन केलं. डन केलं आणि 20 तारखेचा आमचा महिना सुरू झाला होता. तर 20 तारखेलाच, 19 तारखेला का 20 तारखेलाच रविभाईनं त्यांना पूर्ण अमाऊंट दिली होती. जे ॲडव्हान्स द्यावं लागतं ना, ते दिलं होतं आणि महिन्याचं पेमेंट पण त्यावेळेसच दिलं होतं. म्हणजे असे सगळे मिळून 45-50 हजार रुपये त्यांना आम्ही दिले होते. तर मग एक महिना आम्ही आलोच नाही. तर एक महिना आम्ही जालन्यालाच राहिलो, कारण मावशी एक्सपायर झाली, आम्ही तिकडं म्हणजे येणंच नाही झालं आमचं कोणाचं. तर तसंच होतं ते. आणि आमचा महिना चालू होता, आम्ही पैसे देऊन टाकलेले होते. पण मग आल्यानंतर आम्ही एक महिना राहिलो, एक महिना राहिलो. त्याच्यात एक वेळेस मोटर जळाली, ते आम्ही भरून आणली. ते तर आपलं काम होतं समजा, आपण आणली भरून. त्याच्यात पण त्यांचे प्रश्न होते की मोटर कसं काय जळाली, एवढ्या दिवसात जळाली नाही आणि आताच कशी जळाली, नाही काय?
हो.
तर असा विषय झालाय आमचं. म्हणजे एकदम व्यवस्थित काम होतं. त्यांच्यावरती झाडं होते, ते म्हणे आमच्या झाडांना पाणी बिणी देत जा. तर आम्ही त्या हिशोबाने
आम्ही पाणी टाकत होतो, ते घाण भरत होतं, आम्ही चेक केलं घासू घासू.
हां, आम्ही सगळं व्यवस्थित केलं, सगळं झालंय. मग एक महिना राहिलो आम्ही, पण म्हणजे महिना सुरू झाला, त्याच्यात बी ते काय झालं माहिती आहे का, 5-6 वेळेस घरी आले घर बघायला. तर त्याच्यात पण ते काय झालं, 4-5 दिवस झाले की घर बघायला यायचे, 4-5 दिवस झाले की घर बघायला यायचे. मग तो पण आम्हाला थोडा त्रास होऊ लागला. कारण कसं असतं माहिती आहे का, एकदा तुम्ही रेंट न दिला ना, तुम्ही महिन्याच्या महिन्याला आले तरी काही हरकत नाही, पेमेंट न्यायला म्हणा नाही तर घर बघायला म्हणा, तो काही प्रॉब्लेम नसतो. पण यांचं काय झालं, हे 4-5 दिवस झाले, एक 8 दिवस झाले की एक चक्कर मारायचे. मुद्दाम म्हणायचे आम्ही इकडं जॉगिंगला आलो, मग घर बघायला आलो, झाडं बघायला आलो, झाडाला तुम्ही पाणी देता का नाही ते बघायला आलो. आम्हाला सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं की बाबा आमच्या आवडीचं आहे झाडं बिडं, ते झाडाला तुम्ही पाणी बिणी देत जा. तर आम्ही स्पेशल त्यासाठी मोटर चालू करून पाणी गिणी द्यायचो. तर म्हटलं जाऊ दे बाबा, होत असेल येत असेल, काही प्रॉब्लेम नाही. पण काय झालं एक हो, तर मग असंच आम्हाला ते ॲडजस्टच होत नव्हतं, कारण आपल्याला तसं आवडत नाही. कारण 4 वेळेस जर येऊन बघत असेल घर तुम्ही, तुम्हाला रेंट टाईमवर आहे, तुम्हाला ॲडव्हान्स दिलाय, सगळ्या गोष्टी दिल्या, तरी पण जर तुम्ही येऊन बघत असाल, हे करत असाल, विश्वास नसेल, तर मग त्या गोष्टीचा काही मतलब नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, त्यांना 20 तारखेचा महिना होता, तर आम्ही त्यांना एक 16 तारखेला नाही काय, आपण किती तारखेला, 16-17 तारखेला सांगितलं ना त्यांना?
हा.
तर आपला महिना व्हायच्या आधीच ॲडव्हान्स दिलेलं होतं. तर एका महिन्याचा ॲडव्हान्स गेला, दुसऱ्या महिन्याचा सुरू व्हायच्या आधीच आम्ही पैसे देऊन ठेवले होते. तर त्या महिन्यातच आम्ही 16 तारखेला त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला रूम खाली करायची आहे. आणि विषय काय होता, आजीचा पण प्रॉब्लेम होत होता वर जायला खाली यायला, त्याच्यामुळं मग मी ते नकोच म्हटलं. होता विषय एक मधातली जी रूम होती ना ती छोटी होती आणि किचनमध्ये फ्रीज सुद्धा बसत नव्हता, म्हणजे भरपूर असे प्रॉब्लेम होते. पण म्हटलं चला आपण आलोय नवीन, ॲडजस्ट करू राहू, जर आपल्याला जर पडला दुसरीकडे तर जाऊ, नाहीतर मग इथं राहायला काही हरकत नाही. आम्ही सगळं ॲडजस्ट केलं, पण मग त्यांचा त्रास होला आम्हाला 4 वेळेस या गोष्टी. आणि त्या रूम पण खालच्या ज्या छोट्या छोट्या होत्या आणि रेंट पण जास्त होतं त्याला, त्याच्यामुळं रेंट म्हणजे जास्त म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल होतं, आपण देऊ शकत होतो तेवढं रेंट, त्याच्यामुळं आपल्याला काही प्रॉब्लेम.
आवडलं होतं आम्हाला बी, म्हणलं आता हे, पण मग मागून ते आधीच हे होऊ लागलं.
हां.
लहान रूम होती, त्याच्यात कोट्यावर बसत नव्हता आणि काहीच नाही.
हां, आणि त्यांचं त्याच्यात आधीचं फर्निचर, त्याच्यामुळं ते काढून पण दिलं नाही त्यांनी, सगळं प्रॉब्लेमच येऊ लागले.
काढा म्हणजे काढायला लागले तर निघलं पण नाही ते.
हां, मग असे प्रॉब्लेम होऊ लागले आणि तिथं थोडं समजा करमत पण नव्हतं.
हा, भयान लागत होतं जरा वर गेलं की असं बकास लागत होते अशी रूम ती.
हां, म्हणजे त्याच्यामुळं मग आम्ही निर्णय घेतला. तर त्यांना 20 तारखेच्या आधी आम्ही सांगितलं, तर त्यांचं म्हणणं होतं की बाबा आणि काय झालंय, पहिली गोष्ट आपण जर रूम केली ना तर ॲग्रीमेंट तुम्ही माणसानं तू ॲग्रीमेंट का नाही केलं, पण आपला एक महिना जालन्याला गेला, त्याच्यामुळे ॲग्रीमेंट करायला मला जमलं नाही. आणि इथं आल्यानंतर त्यांना म्हटलं तर ते एकदा म्हटले ॲग्रीमेंट करू, म्हटलं ठीक आहे करून घेऊ उद्या परवा. तर ते गेले कुठं गावाला जायचं, ॲग्रीमेंट झालं नाही.
ते आज.
आणि विशेष म्हणजे एकच महिना रूममध्ये राहिलो तर तिथं 10 लोक बघायला आले का नाही काही.
हो.
तुम्हाला किती वेळ जेवताना उठावं लागलं?
हा, ते विकायचं म्हणून म्हणे की आम्हाला माहिती झाली विकायचं म्हणून.
हां, कारण त्यांनी ज्यांच्या लोकांना सांगितलं की आम्हाला घर विकायचंय, ते ते लोक मग ते घर बघायला यायचे. आम्ही जेवताना किंवा बाबा घरात असताना नसताना लोक लोक यायचे बघायला, आम्हाला बघायचे. पुन्हा ते फोन करून सांगायचे की तुम्ही आमचं घर दाखवून द्या पूर्ण, कसं आहे काय आहे, तर मला विकायचं आहे ते, पण तो जोपर्यंत विकत नाही तोपर्यंत तुम्ही. तर आपण आपल्या स्वतःच्या घरात सुद्धा कचरा करत नाही तर दुसऱ्याच्या इथं काय करणार. सगळं त्यांचं क्लीन करून दिलं. रात्रीचे समजा आम्ही 5 वाजेला इकडं आलो तर रात्री आई 6, 6:30ला 1.5 घंटा तिथं थांबून सगळं रविभाई म्हणे.
रवीनं सुद्धा बस पुसायला लावलं मला, पोचा घेऊन चक्क करायला लावलं.
हा, एक वेळेस पुसलं आई, ते म्हणे की ते आपल्याला बोलतील म्हणे, त्याच्यामुळे डबल एकदा सगळं क्लीन करून दे. तर आम्ही सगळं असं क्लीन केलं. आधी वैष्णवीनं तुम्ही नुसतं एक झाडून घेतलं होतं, पुसून दिलं ना.
हो. हा.
तर त्याच्यावर मग आम्ही निघलो तर म्हटलं आईला म्हटलं बस झालं आता, एवढं साफ होतं तेवढं करून दिलं आपण. तर नाही म्हणे आपल्याला रविभाई म्हणे नाही म्हणे तसं नाही म्हणे, इथं जमत नाही म्हणे, तसं आपल्याला पूर्ण क्लीनच करून द्यावं लागेल. म्हणलं ठीक आहे. मग आई आणि रविभाई थांबले, सगळं क्लीन केलं त्यांचं, सगळं ओके करून दिलंय.
बकेटभर पाणी घेतलं. हा.
फक्त एक कपडा होता आपला जो फरशी पुसायचा, तो आपण बाहेर ठेवलेला होता, तेवढाच होता. बाकी तर आपण तिथं काही एक वस्तू सुद्धा ठेवली नाही, घाण सुद्धा ठेवली नाही, सगळं चेक करून.